नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. आमिर खान व पत्नी किरण राव यांना स्वाईन फ्लू. बालेवाडीच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या पारितोषिक सोहळ्याला गैरहजर. मुंबईत नऊ ऑगस्टला होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाची राज्यभर रंगीत तालीम. मुंबईतल्या शिवाजी मंदिर सभागृहात स्पेशल टास्क रूम. अंबाबाई मंदिरात महिलांचा गोंधळ, पुजाऱ्याला बाहेर काढलं, पुजारी हटाव आंदोलन आणखीनच तीव्र. सहकार मंत्र्यांच्या कारखान्याचा कर्जबोजा ऊसतोड कामगारावर. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या अडचणीत वाढ. आणि पती पत्नीचे भांडण थेट मैदानावर. पतीने चक्क पत्नीच्या गळ्याला चाकू लावून प्राणघातक हल्ला करण्याचा केला प्रयत्न. पिंपरी चिंचवड येथील घटना.